6,89,680 रुपये किमतीचा 34.484 किलोग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ पकडण्यात काशीमीरा पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. माननीय पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या कार्यालयामार्फत अंमली पदार्थाबाबत विशेष मोहीम राबविण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar पोलीस आयुक्तालय यांनी परिसरातील अंमली पदार्थ विक्री आणि सेवन करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्या विरोधात कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. सदर सूचनांच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत अंमली पदार्थ विक्री किंवा बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना दिनांक 29/5/2025 रोजी गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी आलेले इसम नामे 1 समचूर जाफर गाझी, वय 42 वर्ष, धंदा चालक, राहणार room number 103, MHADA building, dockyard road, Mazgaon पूर्व, मुंबई 400010. 2 आसिफ इसरत अली अन्सारी, वय 22 वर्ष, धंदा मजुरी, राहणार रूम नंबर 108, साईधाम बिल्डिंग, महाराष्ट्र नगर, मानखुर्द पूर्व, मुंबई 400088. 3 राजू चैतई सैनी, वय 43 वर्ष, धंदा चालक, राहणार सुलभ शौचालयासमोर, फुलेनगर चाळ, मानखुर्द स्टेशनच्या जवळ, मानखुर्द पूर्व, मुंबई 400088 यांना काशीमीरा, महाजनवाडी, मीरा गावठण येथून ताब्यात घेण्यात आले. सदर इसमांच्या ताब्यातून 34.484 किलोग्रॅम वजनाचा 6,89,680 रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ तसेच 2 लाख रुपये किमतीची गुन्ह्यात वापरण्यात आलेली टॅक्सी तसेच रोख रक्कम असा एकूण 8,97,530 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरबाबत काशीमीरा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 236/2025, NDPS कायदा कलम 8, 20, 29 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील वरील अटक आरोपित यांना गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता देणारा पाहिजे आरोपी नामे 1 जियारुल अब्दुल गफूर सरदार, वय 40 वर्ष, राहणार room number 15A, room number 2, Manas Sarovar complex, sector number 34, Kamothe, Navi Mumbai याचा शोध घेऊन त्यास दिनांक 3/6/2025 रोजी अटक करण्यात आली आहे.
सदर आरोपित हे सध्या पोलीस कोठडीमध्ये असून गुन्ह्याचा तपास चालू आहे. वरील कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar पोलीस आयुक्तालय, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, माननीय श्री डॉक्टर विजयकुमार मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग, राजेंद्र कांबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काशीमीरा पोलीस ठाणे, रणजित आंधळे, पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश काळे, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील बेलोसे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी खाडे, पोलीस हवालदार स्वप्नील मोहिले, रामधन ढोबाळ, मनोज ढोबळे, पोलीस शिपाई पंडागळे, राजेंद्र सूर्यवंशी, संदीप चौधरी, मुकेश कांबळे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले आहे.